केंद्रीय श्रममंत्री पदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर डॉ. भीमराव आंबेडकर म्हणाले होते, आता काळ बदलला आहे. सत्तेचा व कायद्याच्या जोरावर कामगार वर्गाला दडपणे शक्य नाही. कामगार हा मनुष्य आहे व त्याला मानवाचे हक्क मिळालेच पाहिजेत. कामगारांच्या कामाचे तास 12 तासावरून 8 तास केले. PF योजना सर्व कामगारांना लागू केली. भरपगाराची सुट्टीची तरतूद केली. वेतन आयोग लागू केला. महागाई भत्ता, पेन्शन योजना लागू केली. कायदेशीर संपाचा अधिकार CL, EL, PHL सर्वांना लागू केली. स्त्री पुरुष समान काम समान वेतन. कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला तर वारसास नोकरीची तरतूद व नुकसान भरपाई. ESIC योजना लागू केली. आठवडी सुट्टी सर्वांना सक्तीची केली. कामगार संघटनेला मान्यता मिळवून दिली. महिलांना भरपगारी प्रसूती सुट्टी व कारखान्याच्या कायद्यानुसार रात्रीचे काम बंद केले. कामगार कायद्याचे एकत्रीकरण, मालक आणि कामगार यांच्यात औद्योगिक विवाद झाल्यास दोघांत समेट घडवून आणण्यासाठी यंत्रणा निर्माण करणे.